कल्याण नगर महामार्गावर असलेल्या शहाड पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या विरोधात कल्याण काँग्रेस आक्रमक झाली आहे. आज काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांच्या नेतृत्वात काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी पुलावर पडलेल्या खड्ड्यात रांगोळी काढून रास्ता रोको आंदोलन केलंय. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. रास्ता रोको करणाऱ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. वारंवार तक्रार करून देखील शहाड पुलावरील खड्डे बुजवले जात नाही. या खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी झाली होती. त्याचा त्रास वाहन चालकांना सहन करावा लागत आहे.
आज युवक काँग्रेसच्या वतीने जे कल्याण डोंबिवली शहरामध्ये रस्त्यामध्ये खड्डे का खड्ड्यामध्ये रस्ते आहेत हे समजत नाही, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम तुम्ही बघत असाल, पूर्ण शहरामध्ये 2-2 तास ट्रॅफिकची कोंडी होते, ट्रॅफिक जाम होते, सर्वसामान्य जनतेचे हाल होतात. आणि या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी युवक काँग्रेसच्या वतीने आज हे आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. त्यासाठी IYC youth काँग्रेसचे प्रभारी महाराष्ट्राचे विवेकजी इथे उपस्थित आहेत, आमचे युथ काँग्रेसचे अध्यक्ष बॉबी इथे उपस्थित आहेत, कांचनताई आहेत, सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. हे आंदोलन यासाठी की आता तरी सरकारला जाग आली पाहिजे, प्रशासनाला जाग आली पाहिजे, कारण काही दिवसातच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. अनेक जण गावी जातात, गणपती बसवतात, गणपती आणतात, अनेक मंडळाचे गणपती बसतात. अशा खड्ड्यांमुळे गणेशोत्सवाला संपूर्ण गणेशोत्सवामध्ये या खड्ड्यांमुळे गणपतीला त्रास होणार आहे, सर्वसामान्यांना त्रास होणार आहे. म्हणून लवकरात लवकर शहरातले खड्डे बुजले पाहिजेत, त्यासाठी आंदोलन आम्ही आज करत आहोत.